नमस्कार मित्रांनो, मी Sunil Sulas, E S E S I Ethical Success Education System इंडियामधून तुमचं स्वागत करतो. आपल्या नाशिक येथे एकलेरामधून जबरदस्त सनएज प्रोडक्टचा रिझल्ट आलेला आहे, तो आपण जाणून घेऊ. सर, तुमचं नाव काय?
सुनील रतन चव्हाण.
अच्छा, हे प्रोडक्ट घेण्या अगोदर तुम्हाला काय प्रॉब्लेम होता आणि प्रोडक्ट घेतल्याच्या नंतर तुम्हाला काय रिझल्ट भेटला?
याच्यानंतर अगोदर मला केस कमी होतं आणि माझं केस खूप खूप गळत होतं. जेव्हा मी आंघोळीला जायचो त्या टायमाला साबणाला कमसे कम दोन दोन चार चार केस लागून यायचे. तर त्याच्यानंतर जेव्हा मी आता हे पंधरा दिवसापासून घेतलं तर त्याच्यानंतर मला खूप खूप फरक पडला आहे.
हो.
तर माझ्या डोक्यावर केस पण यायला लागले आणि माझं केस येणं म्हणजे गळणं बंद झालं.
अच्छा, प्रोडक्टच्या अगोदर तुम्हाला केस नव्हते इथं?
मला बघा इथं इथं हो, तर मला
बघू शकता तुम्ही हे केस इथं वगैरे केस नव्हते. हे प्रोडक्ट यूज केल्याच्या नंतर पंधरा दिवसानंतर इकडं इकडं या पद्धतीने केस आले.
हो मला या समोरच्या भागात म्हणजे असं केस खूपच कमी होतं, एकदम पातळ होतं.
अच्छा
आता माझे मुलं आणि माझे घरचे सगळे म्हणतात तर तुम्हाला केस यायला लागला, आणि मी पण आरशात जर बघितलं तर खूप मला म्हणजे असं वाटतंय तर मला खरोखर केस यायला लागले. तर केस बंद झाले गळणं आणि केस मला आले, भरपूर केस आले.
अच्छा अच्छा जबरदस्त रिझल्ट. मग हे प्रोडक्ट यूज केल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, लोकांनी काय केलं पाहिजे? लोक भरपूर ठिकाणी पैसे अमाऊंट मोठी अमाऊंट घालतात.
त्यांनी नाही, माझं तर म्हणणं आहे, माझं जसं मला केस आलं तर त्यांना पण येईल. मला केस आलं म्हणून मी वापर केला आहे, त्यांनी पण त्या पद्धतीने वापर करावा, तर असं माझं म्हणणं आहे.
ठीक आहे,
तर खरं आता हे जो आहे याला पण मी दोन टाईम लावतोय, तर त्याच्यामुळे माझं याच्यामुळे केस पण बंद झाले.
अच्छा अच्छा
आणि हा शॅम्पूने मी सकाळी रोज डोकं धुतो आणि हे आपलं तेल नेहमीप्रमाणे लावले जातं.
अच्छा आणि ॲलोवेरा ज्यूस?
हो, ते ज्यूस तर मी झोपताना जेव्हा मला म्हणजे मी आता झोपून बुवा त्या टायमाला मी ते ग्लासभर पाण्यात एक बुचन घेतो, त्याच्यामुळे मला खूप फरक पडला आहे.
ठीक आहे,
सगळ्यांनी घ्यावा अशी माझी नम्र विनंती.
धन्यवाद धन्यवाद.